देहाची तिजोरी भक्ती हाच ठेवा, देहाची तिजोरी भक्ती हाच ठेवा. गणपती बाप्पासमोर ठेवले पेढे आणि मेवा. रावांचं नाव घेते नीट लक्षात ठेवा. दुधाचा केला चहा सोबत होती खारी, दुधाचा केला चहा सोबत होती खारी. राव आहे जगात लय भारी. गणपतीच्या मूर्तीला शोभतो सुंदर फुलांचा हार, गणपतीच्या मूर्तीला शोभतो सुंदर फुलांचा हार. रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे पुत्र, गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे पुत्र. रावांनी सर्वांसमोर घातले मला मंगळसूत्र. हिरवी नेसली साडी हिरवाच भरला चुडा, हिरवी नेसली साडी हिरवाच भरला चुडा. रावांचं नाव घेऊन शोधते बर्फी आणि पेढा. मायेने वाढवले संस्कारांनी घडवले, मायेने वाढवले संस्कारांनी घडवले. रावांचं नाव घ्यायला नणंदबाईंनी अडवले. गणपतीला वाहिल्या दुर्वा शंकराला वाहिले फूल, गणपतीला वाहिल्या दुर्वा शंकराला वाहिले फूल. रावांनी माळले माझ्या वेणीत गुलाबाचे फूल. वेळ झाली मुहूर्ताची चालली आहे लगीन घाई, वेळ झाली मुहूर्ताची चालली आहे लगीन घाई. राव माझे विठुराया मी त्यांची रखुमाई. अग्नीच्या साक्षीने चालते मी सप्तपदी, अग्नीच्या साक्षीने चालते मी सप्तपदी. राव माझे सागर मी त्यांची नदी. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, लावत होते कुंकू त्यात पडला मोती. राव माझे पती सांगा भाग्य मानू किती. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे. रावांचं नाव घेते देवापुढे. खूपच समृद्ध आहे भारताचा इतिहास, खूपच समृद्ध आहे भारताचा इतिहास. रावांसोबत सुरू करते संसाराचा प्रवास. लग्न सोहळ्यात बनवलं डोरलं, लग्न सोहळ्यात बनवलं डोरलं. रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं. रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. काचेच्या बशीत मुगाचा हलवा, काचेच्या बशीत मुगाचा हलवा. रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. मंगळसूत्र चमकलं मन मात्र हरपलं, मंगळसूत्र चमकलं मन मात्र हरपलं. रावांचं नाव घेता सगळं जग विसरलं. हळदीचा सुगंध कुंकवाचा रंग मंगलाष्टकांचा नाद. क्षणाक्षणाला साथीदार होतोय प्रेमाचा हा संवाद. नव्या नात्याच्या वाटेवर चालताना धरला विश्वासाचा हात. लग्नाच्या या शुभदिनी रावांचं नाव घेते हळूच पण ठामपणे आज.